वसई विरार महानगरपालिका वसई विरार महानगरपालिकेचा भ्रष्टाचाराचा भंडार काही संपताना दिसत नाहीये. महानगरपालिकेचा भ्रष्टाचार एक संपता संपता दुसरा समोर येतो. नुकताच सफाई कर्मचाऱ्यांचा भ्रष्टाचार संपला नव्हताच, ते आता पुन्हा एकदा औषध साठ्यामध्ये देखील भ्रष्टाचार समोर आलेला आहे आणि हे संपूर्ण भ्रष्टाचार आयुक्तांच्या देखरेखीखाली होत असल्याचंच समोर येत आहे. वसई पूर्वेतील श्री जीवदानी हॉस्पिटल जे महानगर पालिकेचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी गोळ्या आणि औषधं उपलब्ध नाही म्हणत बाहेर विकत आणण्यासाठी पाठवले जातात. एक गरीब व्यक्ती महानगरपालिका रुग्णालयामध्ये यासाठी येतो कारण त्याला खाजगी रुग्णालय हे परवडत नाही आणि या आरोग्याच्या सुविधा मागून मागून आता अक्षरशः लोकांचे जीव जाण्याची वेळ आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये एक अशी गोष्ट समोर आली आहे ज्यामध्ये औषधं ही टेंडर घेणारा व्यक्ती औषधं पोचवतो, परंतु नागरिकांना ती का मिळत नाही आहेत? मधल्यामध्ये ही औषधं विकली जात आहेत का, हा मोठा प्रश्न आज उपस्थित राहिला आहे. श्री जीवदानी रुग्णालयामध्ये रुग्ण शांतीदेवी शाह या गेल्या काही दिवसांपासून ॲडमिट आहेत. बारा तारखेला त्यांना जेव्हा औषधं पाहिजे होती तेव्हा रुग्णालयाच्या मेडिकलमध्ये ही औषध साठा संपला असल्याचं सांगण्यात आलं. मग त्यांना बाहेरून विकत घ्यावी लागली औषधं. औषधं महाग असल्या कारणाने त्यांच्या मुलाने त्वरितच जाऊन पैशांची जमवाजमव करून ती औषधं विकत घेतली. परंतु त्यानंतर जेव्हा या संपूर्ण गोष्टीकडे पाहिलं तेव्हा असं कळलं की औषध साठा जो टेंडरमध्ये आहे तो पोचवला जातो, परंतु त्यांच्याकडे सतत हे सांगितलं जातंय की औषधं उपलब्ध नाही आहेत. मग औषधं जात आहेत कुठे? जर ती नागरिकांना मिळत नाही आहेत, जर ती गरजू लोकांना मिळत नाही आहेत, तर महानगरपालिकेची औषधं बाहेर विकली जात आहेत का, हा मोठा प्रश्न उपस्थित राहिला आहे. टेंडरमध्ये औषधं नमूद केली जातात, टेंडरमधून जेव्हा ती मेडिकलमध्ये येतात त्यानंतर ही औषधं गायब होत आहेत. मग नेमकं या संपूर्ण प्रकाराकडे शहानिशा महानगरपालिका करणार की नाही हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी तसंच प्राध्यापक डी एन खरे यांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष दिला, या संपूर्ण गोष्टीची माहिती काढली. त्यांनी स्वतःहून जाऊन जेव्हा मेडिकलमध्ये पाहिलं तेव्हा या सर्वच औषधांवर काट मारलेली होती आणि त्यांना अधिकाधिक औषधं बाहेरून आणण्यासाठी सांगितलेली होती. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची विचारणा औ आरोग्य विभागाकडे करण्यात आली तेव्हा त्यांच्याकडून कोणतंही उत्तर मिळालं नाही आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये अखेर आणखी एक घोटाळा होत असल्याचं समोर आलं. वसई विरार महानगरपालिकेवर प्रशासकीय राजवट सुरू आहे, परंतु प्रशासनाचं तरी या महानगरपालिकेच्या या घोटाळ्यावर लक्ष आहे की नाही असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. नेमकं गरिबांसाठी बनवलेलं बनवणारं हे रुग्णालय गरिबांना बरं करण्यासाठी आहे की पैशाअभावी त्यांना मारण्यासाठी आहे, हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला आहे.
इतकंच नाही तर ज्यांच्या आशीर्वादाने हे संपूर्ण प्रकार सुरू आहेत, आयुक्त अनिल कुमार पवार, त्यांना तरी या संपूर्ण गोष्टीमुळे काही फरक पडतोय का? किती लोकांचे असे जीव जाणार आहेत आणि किती लोकांच्या मृत्यूचं ओझं ते डोक्यावर वाहून घेणार आहेत, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. आरोग्य विभागकडून ही मोठी चूक असून तसंच औषधांचा हा मोठा घोटाळा असून याची तपासणी होणं आता गरजेचं आहे.
सांगा की तुम्ही लिहून द्या ना, काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? हे औषधं आपल्याकडे नाही आहेत, फक्त एवढं लिहून द्या, विषय संपतो.
पण असतात ना आपल्याकडे.
टेंडरमध्ये आहेत ना, पण इथे नाहीत ना.
आता
नाही, असू द्या, काही पण असू द्या, फक्त आपल्याकडे आजच्या रोजीला हे औषध उपलब्ध नाही एवढंच मला पाहिजे.
नाही, आता येणार ना पण.
ठीक आहे, मी माझ्या पद्धतीनं करतो. मग हे डॉक्टर साहेब आहेत इथे चंदनसार हॉस्पिटल महापालिकेचे, आणि इथे यांचं म्हणणं आहे की हे औषधे जो आहेत इथे उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे पेशंटच्या नातेवाईकांनी आणि बाहेरून मेडिकल हे जो औषध आहे घेऊन यायला सांगितलेलं आहे. यांचा जवळपास बाराशे ते तेराशे रुपये खर्च झालेला आहे याच्यावर. तर अशा प्रकारचं हे वसई विरार महाश महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे. अशा प्रकारचं अनागोंदी कारभार आहे. नातेवाईकांची, रुग्णांच्या नातेवाईकांची आर्थिक पिळवणूक इथे सुरू आहे. ठीक आहे, आणि टेंडरमध्ये हे औषधं आहेत परंतु इथे दवाखान्यामध्ये उपलब्ध नाहीत. चलो.